नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या दिवशी मला एक शूट आलेला आहे, जे आहे मलाडमध्ये. तर मी आज मुलुंडवरून मलाड असा ट्रॅव्हल करणार आहे. ॲप्रॉक्सिमेट मला तीन ट्रेन बदलायच्या आहेत. आता मी मुलुंड स्टेशनला पोहोचते. फायनली मी डिसाईड करत होती की मी मुलुंड स्टेशनवरून कसं जायचं, बट मला मेट्रोने जायचं होतं, सो मी चालले. आत्ता मी आहे मुलुंड स्टेशनला आणि मी चालले आज मलाडला. सो कशासाठी ते तुम्हाला मी सांगेलच. सो चला जाऊया. आत्ता मी मुलुंडवरून सी एस टी ट्रेन पकडेल आणि मग तिकडून बघूया कसा कसा प्रवास होतोय. कदाचित मी मेट्रोने सुद्धा जाऊ शकते. सो चला, आत्ता मी मुलुंडवरून ट्रेन पकडली आहे. सो इथून मी घाटकोपरला जाणार, घाटकोपरवरून मेट्रो पकडणार, पुन्हा उतरून दुसरी मलाडसाठी ट्रेन पकडणार. सो चला जाऊया. कुठे चाललोय? कुठे चाललोय? आम्ही कुठे जातो आम्हालाच माहीत नसतं, बट मी सांगते, आम्ही मलाडला चाललो. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाला नेहमी पाऊस पडतोच. ट्रेनमध्ये एवढं भारी वाटतंय ना, मला वाटलेलं ट्रेन फुल एकदम गर्दी असेल, बट लकीली ट्रेनमध्ये गर्दी नाही आहे आणि मस्तपैकी पाऊस पडतोय. सो अशा पावसात मी चालले मलाडला. आत्ता आम्ही घाटकोपरला उतरले. इकडून मी आता मेट्रोने जाणार आहे. सो मेट्रोने मी कुठपर्यंत जाईल ते मला तिथे उतरल्यावरच कळेल. सो चला, आत्ता मी मेट्रोसाठी वरती चाललेली आहे एक्सिलेटरवरून. इथून मी अंधेरीपर्यंत जाणार आहे आणि अंधेरीवरून मग पुन्हा उतरून मलाडला जाणार आहे. मलाडला मी शुभलक्ष्मी साडी सेंटरमध्ये चाललेली आहे. एक शूट आहे त्यासाठी. मी पहिल्यांदा ना कॉलेजसाठी मलाडला कंटिन्यू ट्रॅव्हल करायची आणि आता इतक्या वर्षानंतर जाते. सो चला. व इकडे मेट्रोला ट्रेनमधून जाताना आहे ना, हे असं ॲरो केलेलं असतं, तसंच मागे मागे उभं राहायचं असतं. आम्ही सुद्धा असंच लाईनमध्ये उभे आहोत आणि इथून आम्ही आता चाललोय वर्सोवा ट्रेनने अंधेरीला. आता आम्ही मेट्रोत चढले.
आत्ता मी पोहोचले अंधेरीवरून, हा अंधेरीला. इथून मी लोकल ट्रेन पकडून जाणार आहे. इकडे खातो, एक सेकंड दाखवते. इथे आम्ही भेळ खातोय थोडीशी आणि इथून मी पुढे जाणार मलाडला. मेट्रोचा प्रवास झाल्यानंतर मी पुन्हा अंधेरीवरून लोकल ट्रेन पकडले, जी मी मलाडला उतरणार आहे. आणि इथे आज रक्षाबंधन आहे, पण तरी इतकी गर्दी नाही आहे, बसायला वगैरे व्यवस्थित मिळालेलं आहे. सो फायनली मी आता उतरते. उतरल्यानंतर मलाड वेस्टला मला हे एक ज्यूसचं शॉप दिसलं. सो म्हटलं चला उन्हातून आलो आहे, एक ज्यूस प्यावं. फायनली मी ज्यूस वगैरे पिऊन इथे काही थोड्या आठवणी मला जाग्या झाल्या, because मी मलाडलाच कॉलेजला यायची, त्यामुळे हे प्लेस मला माहिती आहे. तर आत्ता मी मलाडला पोहोचलेली आहे. बऱ्याच वर्षानंतर कॉलेजनंतर मलाडला आले आणि इथे खूप जास्त आवाज आहे पाठीमागे. मोठं मिठाईचं दुकान आहे इथे मलाड स्टेशनच्या बाहेरच, एम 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 मिठाईवाला, त्यामुळे आवाज खूप आहे. आता मी इथून रॅपिडो बुक करून शुभलक्ष्मी सारीजला जाते. तर आत्ता आम्ही मलाडवरून ऑटो पकडले. माझ्यासोबत थोडासा स्कॅम झाला, कारण का मी मलाड वेस्टला गेली होती, तिकडे त्यांचं आउटलेट आहे, शुभलक्ष्मी आउटलेटला चालले. सो फायनली ते क्रॉस करून मी मलाड ईस्टला आले आणि रॅपिडो बुक बुक केले. सो फायनली मी आता शुभलक्ष्मीला पोहोचते. जस्ट मलाड ईस्टला म्हणजे बाजूलाच ऑटोवाला आहे. पण अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मला एक ब्रिज क्रॉस करून यायचं होतं, त्यासाठी मी रॅपिडो बुक केली, काय म्हणायचं. सो चला आता शूट करूया आपण. सो आत्ता मी आलेली आहे शुभलक्ष्मी सारी मलाड येथे. सो हे माझं शूट होतं आणि हे स्टेशनच्या अगदी नियर बाय मलाड ईस्टला आहे. बघू शकता तुम्ही, यांच्याकडे खूप वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॅडिशनल साड्या, लग्नाच्या साड्या आणि खूप प्रमाणात वेगवेगळ्या साड्या मिळतात. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि मी आत्ता आले, मी आता आतमध्ये तुम्हाला कलेक्शनसुद्धा थोडंफार दाखवते. सो चला. खूप छान छान अशा साड्या बघितल्या मी, महाराष्ट्रीयन ब्रायडल. मला जास्त करून ब्रायडल लुकच्या साड्या खूप जास्त आवडल्या, खूप हेवी होत्या. आणि त्याचसोबतच अजून व्हरायटी देखील मुलींसाठी आहे, जसं की कुर्ती सेट आहे आणि ट्रॅडिशनल सेटसुद्धा आहेत. सो इथलं शूट आवरल्यानंतर मी घरी जाईल, because आज रक्षाबंधन आहे. सो हा ब्लॉग लवकरच तुम्ही बघाल. आणि असं फायनली माझं शूट वगैरे रील वगैरे कंप्लीट झालेली आहे आणि आता मी घरी निघालेली आहे. सो चला.
सो फायनली माझं शूट कंप्लीट झालेलं आहे आणि खूप मस्त मस्त व्हरायटी होत्या. माझं इंस्टाग्रामला रील येईलच, सो ती नक्की बघा, दोन दिवसांनी रील येईल. आणि इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.